राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या स्थितीमध्ये आपण विविध प्रकारचे भाजीपालावर्गीय पिकाची आपल्या लागवड आपल्या शेतामध्ये करतात किंवा आपण कलिंगड, खरबूज अशा विविध व्यापारी पिकांची व्यापारी तत्वावर मोठ्या पद्धतीने लागवड करत आहोत. सर्वप्रथम आपल्याला जो महत्त्वाचा संभ्रम असतो शेतकरी बंधूंनो, की पिकाची जी वाढीची अवस्था असते तर त्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपण आपल्या पिकाला कुठलं न्यूट्रिशन दिलं पाहिजे, आपल्या पिकाला योग्य पद्धतीने बॅलन्स पद्धतीने आपण देऊ शकू. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण या अशाच एका अद्वितीय न्यूट्रिशनच्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. खतांचा वापर करत असतो. या स्टार्टर ग्रेडमध्ये नेहमी शेतकरी बंधूंनो आपण पारंपरिक पद्धतीनं एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करत असतो. किंबहुना काही शेतकरी फॉरवर्ड असतील तर त्यांनी त्या ठिकाणी अठ्ठावीस अठ्ठावीस या खताचा सुद्धा वापर केलेला असेल किंवा अनेक मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या प्रोडक्टचा वापरसुद्धा त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी केलेला असेल. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीने नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम याचं संयुक्त कॉम्बिनेशन हे तर प्रत्येक प्रोडक्टमध्ये तुम्हाला भेटेल, पण यासोबतच महत्त्वपूर्ण यामध्ये असलेलं नायट्रोजन तेवीस टक्के, पंधरा टक्के फॉस्फरस आणि सहा टक्के पोटॅशियम असं महत्त्वपूर्ण न्यूट्रिशन यामध्ये पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार देण्यात आलेलं आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, पिकाचे क्लोरोफिल पानामध्ये वाढण्यासाठी आणि पिकाची योग्य वाढ होण्यासाठी याच्यामध्ये मॅग्नेशियमसुद्धा आहे. सोबतच याच्यामध्ये सल्फर, झिंक, कॉपर आणि मॉलिब्डेनम, मॅग्नेशियम अशा पद्धतीचं संयुक्त कॉम्बिनेशन या पिका तो नेहमी आपल्याला संभ्रम असतो की एकोणीस एकोणीस सोबत आपण कुठलं दुसरं एखादं न्यूट्रिशन वापरायला पाहिजेत किंवा एखादं कुठलं खत त्याच्यासोबत वापरायला पाहिजेत, हा संभ्रम आपला या ठिकाणी दूर होणार आहे आणि याचे सं शंभर टक्के तुम्हाला इफेक्टिव्ह असे फायदे होणार आहेत. सोबतच शेतकरी बंधूंनो, यामध्ये आपल्या पिकाच्या सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये पिकाची रूट झोन वाढण्याच्या अनुषंगानं आणि पिकाचा न्यूट्रिशन उचलण्याच्या अनुषंगानं यामध्ये विशेष करून हायड्रोलाइज प्रोटीन्स, त्यासोबत ॲमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि रुटिंग पॉवरचा सुद्धा वापर यामध्ये केलेला आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्कृष्ट असं वरदान ठरत असलेलं हे जे टेरा नावाचं प्रोडक्ट आहे, उत्कृष्ट याचे रिझल्ट आहेत. आम्ही ट्रायल बेसवर याचे रिझल्टसुद्धा घेतलेले आहेत. एकदम अत्यंत उपयुक्त असे रिझल्ट आपला आम्हाला या ठिकाणी दि दिसलेले आहेत शेतकरी बंधूंनो. तर निश्चितच तुम्ही तुमच्या शेतावर ट्रायल बेसवर किंवा तुम्ही वापरू शकता. अत्यंत उपयोगी असं प्रोडक्ट टेरा याचा वापर तुम्ही तुमच्या शेतावर करा. शेतकरी बंधूंनो, यानंतर पिकाची जी दुसरी अवस्था येते ती फुलाची अवस्था असते. तर या फुलाच्या अवस्थेमध्ये सेटिंगची अवस्था असते आणि या परिस्थितीमध्ये आपल्या पिकाला जास्तीत जास्त बहार लागणं, बहाराचं परिपक्वतेकडे रूपांतर होणं हे महत्त्वाचे काम असतात. आणि या स्थितीमध्ये आपल्याला कुठलं न्यूट्रिशन आपण आपल्या पिकासाठी निवडायला पाहिजेत याकरिता आपण वेळोवेळी आपण वेगवेगळ्या खताचा वापर करतो. जसं की मार्केटमध्ये बारा एकसष्ट डबल झिरो, तेरा चाळीस तेरा, कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन असे वेगवेगळे खतं वापरतो आणि हे वापरण्यामध्ये आपला खूप मोठा संभ्रम निर्माण होतो की बारा एकसष्ट झिरो कधी द्यायचं, तेरा चाळीस कधी द्यायचं आणि या सगळ्या प्रश्नांची उकल फक्त फ्लोरा नावाचं प्रोडक्ट आहे.
तर हे फ्लोरा नावाचं जे प्रोडक्ट आहे याच्यामध्ये टोटल नायट्रोजन आहे पंधरा टक्के, फॉस्फरस आहे बावीस टक्के आणि दहा टक्के याच्यामध्ये उत्कृष्ट असं पोटॅशसुद्धा दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, यामध्ये यासोबतच पिकाच्या फ्लावरिंग स्टेजमध्ये पिकाला योग्य पद्धतीनं बोरॉन आणि कॅल्शियम नायट्रेटचा पुरवठा होण्याच्या अनुषंगानं यामध्ये सल्फर, बोरॉन आणि कॉपर याचं उत्तम असं कॉम्बिनेशन याच्यामध्ये दिलेलं आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये फुलविक ॲसिड, ॲमिनो ॲसिड आणि ट्रेस एलिमेंट्सचा सुद्धा वापर यामध्ये केलेला आहे, ज्यामुळं आपल्या पिकाला आपण वेळोवेळी जे वेगवेगळे न्यूट्रिशन देतो तर ते अनबॅलन्स पद्धतीनं दिल्या जातात आणि हे प्रोडक्ट एक वापरल्यामुळं आपल्याला योग्य बॅलन्स पद्धतीनं जे पिकाच्या फ्रूट सेटिंगच्या अवस्थेमध्ये, बहार धारण्याच्या अवस्थेमध्ये जे परिपक्वतेपर्यंत आपल्याला जे काही न्यूट्रिशन द्यायला पाहिजेत ते योग्य न्यूट्रिशनचा वापर या खतामध्ये केलेला आहे आणि असं अद्वितीय असं फ्लोरा नावाचं हे प्रोडक्ट प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, पिकाच्या तीन अवस्थेमध्ये पहिली अवस्था जी असती वाढीची अवस्था, त्यामध्ये आपण जे न्यूट्रिशन वापरलेलं आहे त्यामध्ये आपण टेरा नावाचं न्यूट्रिशन त्या ठिकाणी वापरतो. त्याच्यानंतर दुसरी जी पिकाची अवस्था असती ती फुलधारणेची अवस्था असती आणि त्यामध्ये आपण जे न्यूट्रिशन वापरलं ते फ्लोरा नावाचं न्यूट्रिशन वापरलं. आणि तिसरी आणि महत्त्वपूर्ण अवस्था म्हणजे पिकाची जी असती फळधारणेची, फळाची परिपक्वता, रंग, आकार, चकाकी आणि वजन या चार गोष्टींचा प्रामुख्याने आपण त्या ठिकाणी विचार करत असतो. आता अशा स्टेजमध्ये आपल्या शेतकरी बांधवांमध्ये बरेच वेळेस संभ्रम निर्माण होतो की कुठलं न्यूट्रिशन द्यायला पाहिजे, आपण झिरो बावन्न द्यायला पाहिजेत किंवा आपण त्या ठिकाणी पोटॅशियम द्यायला पाहिजेत किंवा आपण तेरा चाळीस तेरा द्यायला पाहिजे किंवा तेरा झिरो पंचेचाळीस द्यायला पाहिजेत. हा सगळा संभ्रम आपण या ठिकाणी दूर करणार आहोत शेतकरी बंधूंनो, कारण प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं शेतकऱ्यांची दुविधा खतम करणारं एक प्रोडक्ट या ठिकाणी आलेलं आहे. तो पूर्ण म्हणजे कॉम्बिनेशन म्हणजे लारा या प्रोडक्टमध्ये दिलेला आहे. शेतकरी बंधूंनो, लारा हे प्रोडक्ट अत्यंत उपयुक्त असं आहे. याच्यामध्ये नॉट नायट्रोजनचे जे प्रमाण आहे ते अत्यंत अल्प म्हणजे सहा पर्सेंट नायट्रोजन आहे, त्या ते फॉस्फरसचे पाच पर्सेंट आहे आणि पिकाच्या परिपक्वतेच्या अवस्थेनुसार त्याला पोटॅशियमची महत्त्वपूर्ण आवश्यकता असते, ते बत्तीस टक्के पोटॅशियम याच्या माध्यमातून पुरवण्यात येतं. सोबतच शेतकरी बंधूंनो, पिकाचं टेम्परेचर मेंटेन राहणं, पिकाची परिपक्वता होणं याच्यासाठी याच्यामध्ये सल्फर आहे, ते सल्फरचं प्रमाण जे आहे आठ पर्सेंट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सोबतच मॅग्नेशियम यामध्ये आहे, ते मॅग्नेशियममुळं पानामध्ये क्लोरो क्लोरोफिलचं प्रमाण चांगलं राहतं, अशा पद्धतीनं यामध्ये मॅग्नेशियमसुद्धा दिलेलं आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, पिकाची जी फळाची परिपक्वता होत असताना फळामध्ये वाकडेपणा, क्रॅकिंग किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं फळाला वेडेवाकडापणा येऊ नये याकरिता याच्यामध्ये उत्कृष्ट पद्धतीनं बोरांचा सुद्धा पुरवठा केलेला आहे. सोबतच याच्यामध्ये असलेला हायड्रोलाइज प्रोटीन्स सोबत ॲमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड यांचं संयुक्त कॉम्बिनेशन दिलेलं आहे. त्यामुळं फळांचा रंग, आकार, चकाकी आणि वजन या चारही गोष्टी विशेष करून एकदम क्वालिटीमध्ये दिसतील. शेतकरी बंधूंनो, बाजारपेठेमध्ये दुसऱ्या फळांच्या तुलनेमध्ये किंवा दुसऱ्या मालाच्या तुलनेमध्ये तुम्हाला या प्रोडक्टच्या वापरामुळं तुमच्या मालाची किपिंग क्वालिटी, जी किपिंग क्वालिटी आहे त्या मालाच्या किपिंग क्वालिटीमुळे माल मालाला बाजारपेठेमध्ये तुलनामध्ये लोकांच्या तुम्हाला दोनशे, पाचशे, तीनशे रुपये असा दर जास्त मिळेल, कारण की चांगल्या क्वालिटीचा माल खरेदी करण्यामध्ये ग्राहकांचा पहिला प्रिफरन्स असतो. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या सर्व दुविधा संपवण्यासाठी प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं सर्वप्रथम वाढीच्या अवस्थेमध्ये टेरा नावाचं प्रोडक्ट, दुसरी गोष्ट म्हणजे फुलाच्या फ्लावरिंग स्टेजमध्ये तुमचं फ्लोरा नावाचं प्रोडक्ट आणि तिसरं महत्त्वपूर्ण म्हणजे पिकाच्या परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये लुरा नावाचं प्रोडक्ट, अशा तिन्ही पद्धतीच्या योग्य न्यूट्रिशनचा पुरवठा असलेलं micronutrients plus N P K असं कॉम्बिनेशन या ठिकाणी दिलेलं आहे. शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट वापरावं, निश्चितच याचे तुम्हाला दर्जेदार रिझल्ट मिळतील. तर अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. जय जवान, जय किसान.